चला तर मित्रांनो, मी तुम्हाला गडेताम्हाणे राटेश्वर हे आज गणपती कोणत्या ठिकाणी विसर्जन करणार तो तुम्हाला मी स्पॉट दाखवतो आहे. हा राटेश्वर गडेताम्हाणे गावातील लोकांचा गणपती विसर्जनाचा स्पॉट आहे. या ठिकाणी पूर्ण गाव एकत्र येऊन या ठिकाणी गणपती विसर्जन करतात. ही आमची आहे. कुर्ला कोनसरी या गावावरून देवगड अरबी समुद्राला जोडलेली आहे. आमचा गडेताम्हाणे रस्ता तळे बाजार मार्ग. नमस्कार मित्रांनो, मी किशोर तळवडेकर कोकर या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतोय. पुन्हा एकदा आज गणेश विसर्जन आहे, गणेश चतुर्थी, अनंत चतुर्थी. तर आपण आज दुपारनंतर आज गणपती बाप्पाची सांगता म्हणजे विसर्जन, त्यासाठी ज्या ठिकाणी गणपती विसर्जन केले जातं त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर हे माझं मी राहतो ते माझं घर आणि या साईडला आमच्या बऱ्याच वाड्या आहेत आणि इकडे झाजमतर झाजमतर आहे आणि ह्या ठिकाणी गणपती विसर्जन केला जातो. ह्या ठिकाणी आमच्या गावातील अनबनेवाडी, दुरेवाडी अशा ग लोकांची ह्या ठिकाणी गणपती विसर्जन करण्यासाठी येतात. तर आपण ते आता जाऊन पाहणार आहोत कशा प्रकारे विसर्जन करतात, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तरी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि नोटिफिकेशनसाठी आम्ही नवीन व्हिडिओ या ग्रुपवरती टाकणार या चॅनलवरती, तर ते सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग आपण स्पॉटवरती भेटू. आज पाऊस नाही आहे आणि ऊन कडकडून लागतं आहे आणि आपण उन्हामध्येच आहोत. हे आमच्या घरा शेजारची शेती आहे, खूप जंगल वाढलं आहे आणि बघताय तुम्ही किती रान आहे. तर आम्ही आता आता दुपारचे दोन वाजले आहेत, तर आपण तीन साडेतीनच्या दरम्यान त्या स्पॉटवरती जाणार आहोत. तर आपण स्पॉटवरती भेटू.
या चप्पल घेतली कुठे घातली? बघ चप्पल घेतली. म्हणून त्याच्यावर बरं आहे, मला गणपती.
<laughs>
चपला काढा इथे माही.
चप्पल काढा, चप्पल
हा, हे घ्या. अगरबत्ती घ्या.
ते बघ.
कैची नंतर काढायची. अजून छोटा गणपती कुठे आहे?
गणपती बाप्पा
मोरया.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना,
दास रामाचा वार्ता हे सजना, संकटी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वरील चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. मने माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा
मनसेंद्रिय जप करावा प्रकृती स्वभावा.
अरे उलट घेतोय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कोळीवाडा हो कोळीवाडा.
हे काय चालू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
काढला.
गणपती बाप्पा
त्या प्रसाद कोण जायचं बघितलं उभं राहू आणि ते बघितलं.
बस.
खाली हव्या कामालाच घेतो.
खाली बस, खाली बस, बसून राहते, बसून राहू जरा पुढे बस. आकडे आधी उठ नको, ते नाही ती बघ.
मित्रांनो, आता गणेश विसर्जन होत आहे. गणपती बाप्पाला पाण्यात विसर्जन करणार, त्यासाठी लोक गणपती बाप्पाला घेऊन पाण्यामध्ये चाललेत. हा गडे ताम्हण्यातील कदम यांचा गणपती आहे, सार्वजनिक गणपती, आणि त्याचं आता विसर्जन होत आहे.
हे बघ दिलं, हे बघ, हे बघ दिलं. हा तो तिथे तुम्ही
हे थांबा आधी, बाबा येतील.
माझा स्वतःचा
तुझं हा किती शूटिंग किती किती घेतात?
कोण ना, आम्ही चॅनलवरती टाकणार.
हा कमी नाही इला आता.
आता ते बाजार अजून साजन तर करूचा.
चला रे.